स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे बोलतो. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता आमदारांकडून मोठ्या प्रमाणात घोषणांचा पाऊस पाडण्यात येणार आहे. त्या घोषणा आपल्याकडे विकासनामाच्या हाती आलेल्या आहे, कारण हे निवडणुकीचा टप्पा आता सुरू होईल. साधारण सप्टेंबरनंतर आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे आमदारांना केवळ दोन महिने राहिले, जुलै ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये आमदारांनी पत्र तयार केलेले आहेत. खूप मोठा बंच तयार करून मुख्यमंत्र्यांकडे जात आहेत. सगळे दहा पंधरा पत्र घेऊन ते मुख्यमंत्र्यांकडे आता या मंत्रिमंडळ या कॅबिनेटमध्ये जात आहेत, कारण पावसाळी अधिवेशन आता सुरू होत आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पत्र तयार केलेले आहे आणि ते पत्र विकासनामाच्या हाती काही लागलेले आहेत आणि त्यासाठी महेंद्र थोरवे आता दोन महिन्यासाठी एक कर्जतकरांना एक मोठे घोषणांचा पाऊस पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे महेंद्र थोरवे नेमकी घोषणा काय करणार, ह्या जी लिस्ट आहे आपल्या विकासनामाच्या हाती लागलेले आपण पाहू शकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन कर्जत नगरपरिषद हद्दीत उभा करण्यासाठी पाच कोटी रुपयांची जी मागणी केलेली आहे ते आता बाबासाहेब आंबेडकरांचा भवनाचा प्रश्न आता तो पूर्णपणे पूर्ण होताना दिसणार आहे. त्यासाठी ते मुख्यमंत्र्यांकडे पाच कोटी रुपयाची मागणी केलेली आहे आणि त्यासाठी ते आता पाठपुरावा करत आहेत. नाना मस्तर इथे बाबासाहेब आंबेडकर भवन उभं करण्यासाठी आता महेंद्र थोरवेंनी प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यानंतर कर्जत तालुका हा आदिवासी तालुका म्हणून कर्जत तालुक्याची ओळख आहे. त्यामुळे अधिवेशन भव आदिवासी भवन उभा करण्यासाठी दहा कोटी रुपयांची मागणी आमदारांकडून केलेली आहे. त्यामुळे दहा कोटी रुपये आता आदिवासी भवन एक सांस्कृतिक जपण्याचं काम हे विद्यमान आमदार करतायत दिसून येत. कारण आदिवासींची संस्कृती, आदिवासींची जोपासना हे करणं आपलं काम आहे. कारण एक एक समाज, एक संस्कृती राखण्याचं काम हे पुढच्या पिढीला कळावं. आदिवासी समाज कसा राहतो, त्या आदिवासी समाजाने नेमकी या समाजासाठी, या देशासाठी, राज्यासाठी, तालुक्यासाठी काय योगदान दिलं, यासाठी अधिवेशन भव आदिवेश आदिवासी भवन समाजासाठी दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मागणी केलेली आहे, ते लवकरच मंजूर होऊ शकतो. तसे खोपोली नगर परिषद हद्दीमध्ये एक हॉल तयार करण्याचं काम सध्याचं आलिशान हॉल, त्यासाठी वीस कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. तसे खोपोली शहरातील रस्ते तयार करण्यासाठी एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांची जी मागणी ती आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात येणार आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंकडून घोषणांचा पाऊस जे आहे ते मोठ्या प्रमाणात याच आठवड्यामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सगळी पत्र दिली जाणार आहे अधिवेशनाच्या काळामध्ये. त्यामुळे कर्जत खालापूर, खोपोली खालापूर, माथेरान असेल याच आठवड्यामध्ये कर्जतकरांना भरीव निधी देण्याचं काम आता मुख्यमंत्री आणि महेंद्र थोरवे करणार. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये पाऊस घोषणांचा आणि निधीचा पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंकडून केला जाणार आहे. आतापर्यंत साधारण बाराशे कोटीपर्यंत योजना बाराशे कोटी रुपये निधी आपल्याला आलेला आहे. त्या अंतिम टप्प्यामध्ये अजून त्याच्यापेक्षा वाढ होऊ शकते. त्यामुळे महेंद्र थोरवेंकडून भरीव कामानिमित्ताने पुन्हा एकदा घोषणांचा पाऊस पाडला जातोय. धन्यवाद.